ही सगळ्यात मोठी आणि राजकीय बातमी. राज ठाकरेंनी लोकसभा निवडणूक लढवणार नाही अशी घोषणा केल्यानंतर मनसेकडे आता सगळ्यांच्याच नजर आहे आणि त्याचं कारण म्हणजे मनसे अध्यक्षांची राजनीती. कारण भाजपला हरवण्याचं मनसेच्या कार्यकर्त्यांना आदेश दिल्यानंतर राज ठाकरे आणि पवारांची बैठक झाली. त्यातच राज ठाकरेंनी शरद पवारांना मनसेच्या गुढीपाडव्याच्या मेळाव्याचं निमंत्रण दिलेलं आहे अशी ही माहिती कळते. काय नेमकं शिजतंय पाहूयात टीव्ही नाईनचा स्पेशल रिपोर्ट.
आधी भाजपवर राज ठाकरेंचा थेट हल्ला,
ह्याच्या पुढे बोलीन, ह्याच्या पुढे जी काही भाषणं करीन, याच्या पुढे तुम्हीही जे काही करायचंय ते भारतीय जनता पक्षाच्या विरोधात करायचंय, मोदींच्या विरोधात करायचंय.
नंतर राज ठाकरे पवारांच्या भेटीला, तर मावळमध्ये राष्ट्रवादीच्या कार्यक्रमात मनसेचे झेंडे. तुमच्या समोरील दोन दृश्य विचार करायला लावणारी आहेत. मनसे पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत राज ठाकरेंनी भाजप विरोधात मतदान करण्यास सांगितलं आणि दुसऱ्याच दिवशी पवारांची भेट घेतली.
आता जे काही मी ह्याच्या पुढे बोलीन, ह्याच्या पुढे जी काही भाषणं करीन, याच्या पुढे तुम्हीही जे काही करायचंय ते भारतीय जनता पक्षाच्या विरोधात करायचंय, मोदींच्या विरोधात करायचंय. हेच तुमचं काम, हेच पक्षाचं काम. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मतदारांना पण मी हे सांगेन की देश आता या क्षणाला खूप मोठ्या एका संकटामध्ये आहे, एका माणसाच्या संकटामध्ये आहे. ते संकट या देशावरनं दूर होणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणे म्हणे माझी स्क्रिप्ट बारामतीहून आली होती आणि पवारांकडे म्हणे काय पवारांकडे असे अनेक पोपट आहेत. चला कपडे आम्ही यांचे काढले आणि ह्यांना आमचा पोपट दिसला.
आता मोदी शहांवर थेट हल्ला केल्यानंतर राज ठाकरे अचानक पवारांच्या भेटीला का गेले यावरून चर्चेला उधाण आलंय. प्रचारासाठी राज ठाकरे राष्ट्रवादीच्या मंचावरही येऊ शकतात. थेट प्रचार न करताही आघाडीला कसं मतदान होईल यावरूनही खलबत झाली असू शकते. आघाडीचा फायदा कसा होईल यावरून रणनीती आखली असेल. आता राष्ट्रवादीला फायदा करून दिल्यास भविष्यात मनसेला काय मिळेल यावरूनही चर्चा झाली असेल.
मराठी माणसाला समजावून सांगणाऱ्या अतिशय चांगल्या भाषेत त्यांनी सगळ्या महाराष्ट्राला समजावून सांगितलेलं आहे. ही त्यातली जमेची बाजू आहे. आणि जो मोदी आणि शहांना आणि शिवसेनेला विरोध करेल त्यांचं आम्ही सांगितलं की वैचारिकदृष्ट्या जे या सत्तारूढ लोकांना विरोध करतील त्यांच्याबद्दल किमान चांगली भावना ठेवण्याला काही बंदी आहे असं मला वाटत नाही.
हा, नवीन भाषण येईल कुठलं तरी आता. आतापर्यंत दिलेलं बोलून झालं, त्यामुळे आता पुढचं काय त्याची माहिती असेल, त्याच्याबद्दलचं ब्रिफिंग असेल.
विशेष म्हणजे एकीकडे राज ठाकरे आणि पवारांची बैठक झाली तर तिकडे मावळमध्ये पार्थ पवारांच्या प्रचाराच्या कार्यक्रमात मनसेचे फ्लेक्स आणि झेंडे लागले. म्हणजेच राज ठाकरेंची पवारांशी वाढलेली जवळीक मनसे आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनाही आवडलेली दिसते. पण आता यापुढचं राजकारण नेमकं कसं होईल हे तर वेळच सांगेल. पिंपरी चिंचवडवरून सचिन चपळगावकरसह सुनील काळे, टीव्ही नाईन मराठी, मुंबई.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.